नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये झटपट असे कोंबडी वड्याची रेसिपी पाहणार आहोत. तर हे वडे अतिशय बनवायला सोपे, चवीला अप्रतिम आहेत. तर इथे पाहू शकता वरून अतिशय क्रिस्पी आणि आतून असे टम्म असे फुगलेले, तसेच बराच वेळ जरी राहिले तर मऊसूत राहतात. तर इथे पाहू शकता. तर ह्यासाठी घरातल्या साहित्यापासून हे झटपट असे कोंबडी वड्याची रेसिपी तुम्हाला दाखवली आहे. रेसिपी आवडली तर नक्की लाईक अँड शेअर करा. तर इथे पाहू शकता एक वडा तुम्हाला तोडूनही दाखवते, पूर्णपणे आतपर्यंत फुगलेले टम्म असे हे वडे मऊसूत आहेत. तर खायला हे व्हेज नॉनव्हेज कशाबरोबरही खाऊ शकता. तर चला तर रेसिपीला सुरुवात करतो. ते या वड्यांना खमंगपणा येण्यासाठी इथे धने घेतलेले आहेत दोन चमचे. तर हे सर्व साहित्य हे पाहू शकता ह्या एका चमच्याने घेतले, जो आपला नाश्त्याचा मोठा चमचा असतो त्या चमच्याने दोन चमचे धने, एक चमचे बडीसोप, अर्धा पाव चमचा मेथीदाणे आणि पाव चमचा काळी मिरी घेतली. इथे तुम्ही लवंग आणि दालचिनी तसेच जिरे वापरले तरीही चालतील, पण मी हे चार साहित्य ह्यामध्ये छान खमंग असे भाजून घेणार आहे, जेणेकरून आपले वडे छान बनतील. तर हे लो आचेवर मसाले छान हलका रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहे आणि भाजून झाल्यावर हे पूर्णपणे थंड करण्याची छान मिक्सरला पावडर बनवून घेणे. तर हे हा मसाला जर तुम्हाला वापरायचा नसेल तर पीठ मळताना थोडेसे गरम मसाला वापरला तरी चालेल. तर इथे तांदळाचे पीठ घेतलेले आहे दोन वाटी. तर हे मी तांदूळ रेशनिंगचे स्वच्छ धुवून फॅनखाली वाळून नंतर बारीक असे पीठ बनवून घेतलेले आहे. त्यामध्ये पाऊण वाटी गव्हाचे पीठ, अर्धा वाटी चणा डाळीचे पीठ आणि अर्धा वाटी बारीक रवा घेतलेला आहे. जाड रवा असेल तर तुमच्याकडे तर तो मिक्सरला फिरून घेतला तरी चालेल. आणि हे धने, बडीसोप, काळी मिरी व मेथीची पावडर आहे. तर त्या वड्यांना छान रंग येण्यासाठी ते हळद टाकलेली आहे आणि मसाला व हळद छान या पिठामध्ये एकजीव करून घेणे. तसेच मीठ टाकायचे आहे चवीनुसार आणि मीठही छान या पिठामध्ये मिक्स करून घेणे. इथे गव्हाच्या पिठामुळे आपले हे वडे बराच वेळ मऊ लुसलुशीत राहतात दुसऱ्या दिवसापर्यंतही. आणि चणा डाळीच्या पिठाने छान ह्याला एक कुरकुरीत क्रिस्पीपणा येतो. तर इथे आपण तांदळाचे पीठ दोन वाटी घेतलेले होते, त्याचप्रमाणे इथे दोन वाटी आपल्याला पाणी घ्यायचे आणि हे पाणी छान उकळू द्यायचे आहे. तर वड्याला एक गोडवा येण्यासाठी एक चमचा गूळ टाकलेला आहे. गूळ ऑप्शनल आहे, नाही वापरला तरी चालेल तुम्हाला आवडत नसेल तर. तर इथे पाण्याला छान दणदणीत एक ते दोन उकळी येऊ देणे आणि छान उकळी आल्यानंतर हे पीठ आप हे पाणी आपल्याला पिठामध्ये थोडे थोडे करून मिक्स करायचे आहे. हे पाणी मिक्स करताना हात घालू नये, खूप पाणी गरम आहे. तर चमच्याच्या साहाय्याने थोडे थोडे पाणी करून या पिठामध्ये आपण आता मिक्स करून घेतलेले आहे.
तर ह्या प्रकारे छान दणदणीत ह्या पिठाला वाफ मिळली जाते. तर इथे पाहू शकता सर्व पाणी ह्यामध्ये मिक्स करून ह्याला झाकण लावून आपल्याला दहा ते पंधरा मिनटं अशीच ठेवायची आहे. तर इथे पाहू शकता दहा मिनिटानंतर झाकणाला छान वाफ सुटलेली आहे. आपल्या पिठाला छान एक वाफ मिळाली आहे, छान याची उकड निघालेली आहे. जर हे पीठ जास्त प्रमाणात जर तुम्ही मळणार असाल तर थोडे थोडे करून मळून घ्या, एकदम मळू नका. तर इथे पाहू शकता हे पीठ थोडेसं आहे म्हणून मी सर्व पीठ छान हे मोकळे करून घेत आहे. आणि आपले जे नॉर्मल पाणी असते त्याने भाकरीचे आपण पीठ मळतो त्याप्रमाणे मळून घ्यायचे आहे, पण त्यापेक्षा थोडेसे घट्टसर हे पीठ मळून घेणे. तर इथे साधे नॉर्मल पाणी वापरून हे पीठ छान भाकरीच्या पिठापेक्षा थोडे घट्ट असे मळून घेणार आहे. तर हे झटपट वडे तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. अतिशय टम्म असे फुगतात, तसेच चवीलाही अप्रतिम लागतात. घरात जर आपले घरात जर बा वड्याचे पीठ नसेल तर तुम्ही असे हे झटपट वडे बनवू शकता. ते पाहू शकता भाकरी पिठापेक्षा थोडेसे कठीण असे पीठ मळून घेतलेले आहे आणि हे पीठ पाच ते दहा मिनटं आपण तसेच ठेवूया. तोपर्यंत मी तेल गरम करायला ठेवलेले आहे कढईत. तर इथे दहा मिनटानंतर पाहू शकता थोडेसे तेल लावून हे पीठ पुन्हा एकदा छान मळून घेत आहे. आणि ह्याचे तुम्हाला कितपत वडे मोठे लहान पाहिजे त्यानुसार गोळे करून घेणे. तर इथे मी लिंबाच्या आकाराचे छान गोळे करून घेत आहे. सगळ्या पिठाचे गोळे करून न घेता थोडे थोड्या पिठाचेच गोळे करून घ्यायचे आहे. आणि इथे एक जाड प्लॅस्टिक शीट घेऊन त्याला किंचित असे तेल लावायचे आहे. प्रत्येक वड्याला तेल लावण्याची गरज नाही, जर पीठ चिटकायला लागले तरच तेल लावू शकता, अजिबात वडे चिटकणार नाहीत. तुम्ही पाहू शकता बोटाच्या साहाय्याने छान पातळ असा वडा थापून घ्यायचा आहे आणि कडकडीत तेलामध्ये सोडणे. तर इथे मोठ्या आचेवर तेल गरम करून झाल्यानंतर आपल्याला हे वडे मध्यम आचेवर छान सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहे. तिथं पाहू शकता आपले वडे टम्म असे फुगत आहे, झाराही लावायची गरज लागत नाही. तर आपल्या चॅनलवर भाजणीच्या वड्यांची ही रेसिपी अपलोड झालेली आहे, त्यालाही छान तुम्ही प्रतिसाद दिला त्याबद्दल आभारी. तर हेही वडे तुम्हाला कसे वाटतात मला कमेंट करून सांगा. तर इथे पाहू शकता दुसराही वडा तुम्हाला थापून दाखवते. तर इथे दुसरी एक पद्धत, दुसरी शीट ठेवून तुम्ही प्लेटने किंवा हाताने दाबून ही वडा करू शकता. तर ह्याला मी मध्ये एक छिद्र पाडलेले आहे. तर हेही वडे अतिशय होल पाडले तर ही टम्म असे फुगतात, तर ह्याला भोकाचे वडे असेही म्हणतात. तर हे अजून एक तिसरी पद्धत दाखवते, जी आपल्याकडे पापडाची मशीन किंवा पुरी मशीन असते त्यामध्येही अशा प्रकारे प्लॅस्टिक शीट ठेवून त्यामध्ये पीठ ठेवून आपल्याला ही मशीन प्रेस करून घ्यायची आहे, जेणेकरून आपले वडे एकसारखे गोल बनतात. तर इथे पाहू शकता तसेच एकसारखेही बनतात. तर अशा प्रकारे हे आपले भोकाचे वडेही तयार आहेत. तुम्हाला जर मध्ये होल नको असेल तर नाही पाडले तरी चालतील, तरीही तुमचे वडे टम्म असे फुगणारच. तर तुम्हाला मी असे बरेच वडे तळून दाखवलेले आहेत. तर तुम्ही हाताने किंवा पुरी मशीनने हे वडे तुम्ही बनवू शकता. तर हे तुम्हाला वड्यांची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आणि तसेच आपल्या चॅनलवर कोंबडी वड्यांची रेसिपी भाजणीच्या पिठापासून ते तळेपर्यंत दाखवलेली आहे. त्या व्हिडिओलाही खूप छान तुम्ही प्रतिसाद दिला, तसाच ह्या व्हिडिओलाही द्या. तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की चेक करा. तेही वडे अतिशय खमंग असे बनतात. तर हे इन्स्टंट आपले कोंबडी वडे तयार झालेले आहे. तर पाहू शकता वरून छान क्रिस्पी आणि आतून असे टम्म असे फुगलेले आहे. प्रत्येक वडा इथे टम्म असा फुगलेला आहे. तर हे वडे तुम्ही चिकन, मटन तसेच कोकणातील फेमस काळ्या वाटाण्याची उसळ किंवा श्रीखंड कोणत्याही कडधान्याबरोबर तुम्ही हे वडे खाऊ शकता. इथे एक वडा तुम्हाला मी तोडूनही दाखवते. अतिशय मऊसूत असा बनलेला आहे आणि टम्म असा फुगलेला आहे. तर हे वडे दोन दिवसही जरी राहिले तरी अतिशय मऊ लुसलुशीत राहतात, अजिबात कडक किंवा आटरत नाहीत. तर हे वडे नक्की एकदा करून पहा, तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.